नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये वांग्याची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली, पण या वांग्याच्या चर्चेमध्ये शेतकऱ्यांच्या जीवाचं वांग करून टाकू नका. हे औषध माणूस शेवटी का पितो तुम्हाला माहितीये का? इथं ताण येतो त्याच्या डोक्यावरती, सगळीकडून प्रेशर येतं, कर्जदाराचे फोन येतात, बँकाचे फोन येतात, काय करावं सुचत नाही, इन्कमचा काही सोर्स नसतो, जमीन जर विकली तर इज्जत जाणार असते आणि इज्जत जाऊन ती जमीन विकल्याच्या नंतर आपल्या पुढच्या पिढीचं काय होणार आहे ही चिंता असते. काय करणार आहे माणूस? इथला प्रेशर तो इथं आणतो आणि फाशी घेतो मग शेवटी. आणि एका पेपरच्या छोट्याशा कोपऱ्यावर बातमी छापून येते की शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे. दोन चार वाक्यात आमचा प्रश्न तुम्ही संपवून टाकता. त्यामध्ये आपला फोडलं जाते, तोडलं जाते. नेते आता प्रचार करायला लागले तर ओबीसीचे नेते म्हणतात की ओबीसीच्या लोकांना मतदान करा, मराठा समाजाचे म्हणतात मराठा समाजाच्या लोकांना मतदान करा, चांगल्या लोकांना मतदान करा म्हणा. त्यांना तुम्ही बेरोजगार केलंय ना, तुमच्या मुलांना मी बेरोजगार केल्याशिवाय सोडणार नाहीत. तुमच्या मुलांची लायकी नसताना तुम्ही त्यांचा चेहरा मोठा करता, बॅनरवरून अख्ख्या तालुक्यात नेत्याचा मुलगा मुलगा किंवा अख्ख्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अचानक बॅनर लागतात, आम्हाला माहित होतं की हा नेत्याचा मुलगा आहे, हा नेता आता झाला, याचा कार्यकाळ संपला, याची इच्छाशक्ती संपली, हा म्हातारा झाला, आता याचा मुलगा पुन्हा आम्हाला अंगावर घ्यावा लागेल. मला शब्द वापरायचा होता ओरावर. मतदान करताना पुढचं आता झेडपीचं इलेक्शन आहे, त्यावेळेस यांना सगळ्यांना आपला दाखवून द्यायचं ह्याच्या तुम्ही शाळा खराब केल्या, कारण ह्या शाळा बंद पडल्याच्या नंतर शेतकरी पहिलाच आत्महत्या करतो, त्याच्या मुलांना कुठल्या शाळेत टाकायचं? मग हे पन्नास साठ हजार रुपयावाले एक लाखापर्यंत जाते आणि आमची अवकात राहणार नाही. मग काय करायचं? मग आम्ही पुन्हा अशिक्षित राहायचं आणि आमच्या पिढ्याना पिढ्या पुन्हा तुमची गुलामी करणार, असं तुम्हाला करायचंय का? जर करायचं असलं तर तसं होऊ दिलं जाणार नाही, याची नोंद घ्या. लोकशाही व्यवस्था आपल्या देशामध्ये सध्या चालू आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये लोक सरकार निवडतात, पण आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही निवडून एकाला देतो, सरकार दुसरंच बनतं, त्याच्यानंतर त्यांच्यात मिक्सिंग काहीतरी होते, देवाणघेवाण होत असेल किंवा काही होत असेल, ते तुमचं तुम्ही ठरवा, कारण त्याच्यामध्ये आम्ही नसतो, ते तुम्हीच करतात, आमच्या नजरेच्या आड करता तुम्ही त्या गोष्टी, आणि तुमचे सरकार बदलत राहतात. मतदान आम्ही एकदाच करतो, चार चार वेळेस सरकार बदलतात भावा. आमच्या शाळा पण खराब करून टाकल्या. तुमच्या ना शाळांवर आमचा विश्वास आहे, तुमच्या ना सरकारी दवाखान्यावर आमचा विश्वास आहे, तुमच्या ना सरकारी ऑफिसवर आमचा विश्वास राहिलाय, आमचा तुमच्या कशावरच विश्वास राहिला नाही, मग तुम्ही आमचं सरकार कसं? नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये वांग्याची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली, पण या वांग्याच्या चर्चेमध्ये शेतकऱ्यांच्या जीवाचं वांग करून टाकू नका, वांग्याचं भरीत करून टाकू नका. तुम्ही वांग केलं तरी चालेल, पण भरीत करून टाकू नका. हे माझ्या हातामध्ये दोन औषधं आहेत. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र तुम्ही नक्की पाहायचा, कारण महत्वाचा आहे आणि महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला बोलणार आहे.
थोडंसं एक पार्श्वभूमी सांगतो वांग्याच्या विषयावर. वांग्याच्या विषयावर मला बोलायचं नव्हतं, पण मी बोलतोय. त्याचं कारण असं आहे की आपण ज्यावेळेस लढतो त्यावेळेस एक गोष्ट असते की इंग्रजाच्या काळामध्ये असायचं की ते जे त्यांच्या विरोधामध्ये लढायचे त्यांच्यामध्ये फूट पाडा आणि राज्य करा अशी नीती इंग्रजांनी त्या नीतीचा अवलंब केला होता आणि भारतावर अनेक वर्ष राज्य केलं. बरोबर. आपण ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुन्हा गांधीजी सारख्या लोकांना, सुभाषचंद्र बोस सारख्या लोकांना लढा द्यावा लागला आणि स्वातंत्र्य मिळवून घ्यावं लागलं. त्या देशाचे आपण नागरिक आहेत. आता हे येऊया आपण आपल्या मुख्य विषयाकडं. जे आपले रविराज साबळे पाटील आहेत किंवा नितेश Karale Sir आहेत, यांच्यामध्ये थोडासा आपल्याला सोशल मीडियावर वाद झालेला पाहायला भेटला की वाद चालू आहे की वांग कळतं का किंवा काय कळतं का, त्या विषयामध्ये मला खोलवर जायचं नाही. फक्त दोघांनाही मी दोघांनाही फॉलो करतो. I love both of you. दोघंही शेतकऱ्यांसाठी तुम्ही बोलता, त्याबद्दल तुमचा दोघांचाही धन्यवाद आम्ही नेहमी मानतो. पण तुम्ही जर असा वाद करायला लागलात शेतकऱ्यांच्या विषयावर तर त्याच्यामध्ये कुठंतरी आम्हालाही वाईट वाटतं. प्लीज कृपया ह्या सगळ्या गोष्टी बंद करा, कारण याचा परिणाम असा होतो की जे लोक या गोष्टींचा फायदा घेणार आहेत ते याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर घेत असतात. हे आहेत दोन औषधं. वांग्याचं शेत नाही माझ्याकडं, पण हे पाठीमागचं कांद्याचं शेत आहे. तर शेतकऱ्यांसाठी आंदोलन झालं, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. कर्जमाफी का द्यावी असा विषय होता, तर शेतकरी अडचणीत होता, शेतकऱ्यांच्या पिकाला व्यवस्थित भाव भेटत नाही. आमच्या सोयाबीन ज्यावेळेस विकली गेली, एकतर पीकच खराब झालं खूप मोठ्या प्रमाणावर. हे इकडे जर माझं शेत तुम्ही पाहिलं तर पूर्ण खराब झालेलं पीक आहे. एकही रुपया आतापर्यंत या दोन एकरमध्ये भेटला नाही. हे पाठीमागचा कांदा याला आतापर्यंत फक्त खर्च झालाय आणि पुढे भविष्यामध्ये याचा भाव आम्हाला भेटणच याची पण आम्हाला ग्वाही देता येत नाही, तरी पण आम्ही झटतो आणि त्याच्यावर फवारायला हे तणनाशक आणलंय. जर हे असेच पिकं वायाला गेले तर शेतकरी पुन्हा अडचणीत येतो, आर्थिक संकटात येतो आणि संकटात आल्याच्या नंतर हेच औषध ज्याने आम्हाला तण मारण्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिले तुमच्या मोठमोठ्या कंपन्यांनी, जे दोन हजार चोवीस पर्यंत जे मोदीजी म्हणायचे की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं जे इन्कम आहे ते आम्ही डबल करणार, यांच्या किमती नक्की डबल झाल्या, पण आमचं जे पीक आहे त्याचा भाव मात्र डबल झालेला आम्हाला कुठंच पाहायला भेटत नाही. ज्या वेळेस आठ दहा वर्षापूर्वी जर आपण विचार केला तर आमच्या पिकांना हे उडीद असो, सोयाबीन असो, जो भाव होता, जो रेट होता, तो आजही आम्हाला त्याच रेटमध्ये तुम्ही आमचा माल घेता आणि आमचं इन्कम तुम्हाला डबल करायचं होतं. आता तुम्ही खोटं बोललात हे सिद्ध झाले, ते आम्ही सिद्ध नाही केलं, ते आपोआपच झालं. कृपया नेत्यांना पण माझी विनंती आहे की अशा गोष्टी नका बोलत जाऊ की जे आपल्याच्याने साध्य होऊ शकत नाही, जे आपण करू शकत नाहीत. काय मिळवायचं तुम्हाला असं खोटं बोलून? पण नेत्यांची प्रतिमा त्यामध्ये खराब होती. काही नेते जर लबाड बोलले तर सगळ्याच नेत्यांची प्रतिमा खराब होणार आहे.
आणि हळूहळू असं व्हायला लागलं की सगळेच नेते लबाड व्हायला लागलेत. आता हे औषध माणूस शेवटी का पितो तुम्हाला माहितीये का? इथं ताण येतो त्याच्या डोक्यावरती, सगळीकडून प्रेशर येतं, कर्जदाराचे फोन येतात, बँकाचे फोन येतात, काय करावं सुचत नाही, इन्कमचा काही सोर्स नसतो, जमीन जर विकली तर इज्जत जाणार असते आणि इज्जत जाऊन ती जमीन विकल्याच्या नंतर आपल्या पुढच्या पिढीचं काय होणार आहे ही चिंता असते. काय करणार आहे माणूस? इथला प्रेशर तो इथं आणतो आणि फाशी घेतो मग शेवटी. आणि एका पेपरच्या छोट्याशा कोपऱ्यावर बातमी छापून येते की शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि शेतकऱ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे. दोन चार वाक्यात आमचा प्रश्न तुम्ही संपवून टाकता. ही आहे खरी परिस्थिती. त्यामुळं जेही शेतकऱ्यांसाठी लढणारे लोक आहेत, ऋतुराज साबळे पाटील असतील, नितेश Karale Sir असतील, प्लीज एकमेकांमध्ये नका भांडू. आम्ही तुम्हाला दोघांनाही फॉलो करतो, दोघांनाही पसंत करतो. तुम्हीच जर असं केलं तर मग बरोबर वाटत नाही आम्हाला. आम्ही कोणावर कमेंट करावं तुमच्यावर? आम्ही तुमच्यावर ना कमेंट करू शकतो ना काही करू शकतो. एवढंच अपेक्षा तुमच्याकडून करू शकतो की प्लीज स्टॉप it, बंद ठेवू आपण ह्या गोष्टी थोडे दिवस. पाहू आपले वादविवाद काय असतील ते नंतर, पण आता तरी नको. कारण आता सध्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी झाली की त्याला काय करावं सुचत नाही. हा असं आहे की काही शेतकऱ्यांची परिस्थिती चांगली असेल, जे मोठे शेतकरी असतात. शेतकऱ्यांपेक्षाही गंभीर परिस्थिती आहे शेतमजुरांची, आणि शेतमजुरांपेक्षाही गंभीर परिस्थिती आहे छोट्या शेतकऱ्यांची. अशा शेतकऱ्यांच्या समस्या, प्रत्येकाच्या समस्या सेम असू शकतात, एक्झॅक्ट एकसारख्या असू शकतात, असं होऊ शकत नाही. मग ते कोणताही व्यक्ती असो. आता मुख्य मुद्द्याकडं मी येतोय आणि हा मुद्दा, या मुद्द्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या साथीची आम्हाला गरज आहे. एकीकडे शेतकरी हा कर्जबाजारी होत चाललाय, शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरे काही पर्याय सापडनासे व्हायला लागलेत आणि दुसरीकडे त्या शेतकऱ्यांचे जे मुलं आहेत ते बेरोजगार व्हायला लागलेत आणि त्यांच्यावर वेगळंच प्रेशर आहे. शेतकऱ्यांच्या बेरोजगार मुलांचे लग्न सुद्धा होत नाहीत आणि त्याच्या डोक्यावर आलेला जो प्रेशर आहे ना, तो प्रेशर ते शेतकरी सुद्धा समजून घेत नाहीत शेवटी. त्याचं कारण काय झालेलं असतं की त्या मुलाच्या शिक्षणावर त्या शेतकऱ्यांनी खर्च केलेला असतो आणि शेवटी त्यांनी काहीच केलं नाही. इकडं काय चाललंय इतकं शेतकऱ्यांना आपल्या माहित पण नसतं की ऍक्च्युअली चाललंय काय. बेरोजगारीचा दर पंचेचाळीस वर्षात सगळ्यात हाय ते माहित नसतं आमच्या बापांना. पण आमच्या बापांना एवढं माहित असतं की माझ्या खिशातून पैसा गेलेला आहे आणि त्याचा उपयोग झालेला नाही आणि त्याला जिम्मेदार सर्वस्वी माझा मुलगा मुलगी जेही असेल ते त्याला असं मानलं जातं आणि घरामधून त्याला त्रास व्हायला सुरुवात होतो, समाजामधून त्रास व्हायला सुरुवात करतो आणि आतल्या आत तो रोज मरत असतो, तो मुलगा असो मुलगी असो. शेतकऱ्याचा विशेषतः मुलांमध्ये ही समस्या जास्त, कारण जास्त जिम्मेदाऱ्या परिवार सांभाळण्याच्या वगैरे शेतकरी वर्गामध्ये मुलांवर असतात.
तर सांगायचा उद्देश हा आहे की हे शेत याच्यामधलं मला तण काढायचं होतं, पण या बेरोजगार मुलांसाठी आंदोलन करायचं आम्ही ठरवलंय. नाशिकला गोदाकाठला आमचं आंदोलन आहे आणि आज त्यासाठी मला निघायचं. त्यामुळे ठरवलं की हे फवारू आणि याच्यामधलं तण वापस येईपर्यंत कमी होईल आणि आल्याच्या नंतर पुन्हा मग आपलं त्याच्यामध्ये काम करता येईल, कारण हे सगळं शेत मी एकटा पाहतो, एकटा. ओके, विनंती एवढीच आहे की हे जे शेतकऱ्यांचे मुलं आहेत, या मुलांच्या आंदोलनाला तुमचा तुमच्या साथीची खूप आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की हे बेरोजगार आणि बेरोजगार असल्याच्या नंतर यांच्या खिशात काहीच नसतं. स्वतःच्या समस्या मांडायच्याच कोणासमोर आणि मांडताना लाज वाटते आम्हाला. कारण काय होतं की आम्ही एवढं थकून गेलो त्या गोष्टीमध्ये की आम्हाला पुढं काही पर्याय दिसत नाही. परंतु लढायचं येतं आणि या लढाईमध्ये हार होईल, जीत होईल, माहित नाही काहीच. कारण आमच्या प्रश्नांना तुम्ही किती महत्व देता या गोष्टींवर अवलंबून आहे की आम्ही हारू किंवा जिंकू. पण जिंकेपर्यंत लढाई बंद होणार नाही, हे मात्र निश्चित. वर्षभर चालेल, दोन वर्ष चालेल, पण या ज्या देशामध्ये समस्या आहेत त्या समस्येवर आता बोलायचं शेतकऱ्यांच्या मुलांनी, गरिबांच्या मुलांनी, ह्या फक्त शेतकऱ्यांच्या समस्या असं मला नाही म्हणायचं. शहरामध्ये जर आपण पाहिलं तर शहरांमध्ये खूप गरीब मुलं आहेत की रोज काम करायचं आणि त्याच्यावर जगायचं आणि आजारी पडल्याच्या नंतर मग सरकारी दवाखान्यात जाऊन पडायचं, अशा परिस्थिती असणारे पण खूप लोक आहेत. त्या लोकांची पण कंडिशन आमच्यासारखीच आहेच. आमचे जे शेतमाल होता त्याच्या भावाचं तर तुम्ही सगळी वाट लावून टाकली. दहा वर्षापूर्वीचे रेट आम्हाला आज देता, याचे रेट डबल टिबल चारपट वाढले, ते पण मी तुम्हाला सांगितलं. आता फक्त सांगायची शेवटची एकच गोष्ट की आम्हाला आंदोलन करायचं जरी म्हटलं ना तरी पण एवढ्या गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागतात, आमचे कामं सोडून द्यावं लागतात, तिकडे यावं लागतं, त्याच्यामध्ये पुन्हा आमचं पीक खराब होण्याची शक्यता असते आणि ते पीक जर खराब झालं तर पुन्हा आमच्यावर उपासमारीची वेळ येण्याची शक्यता असते. तरी पण आता आम्हाला जावं लागणार, कारण आंदोलन केल्याशिवाय तुम्ही काही देतच नाही असं व्हायला लागले अलीकडे. त्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या हे जे बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी लढायला मी जातोय आणि त्याच्याबरोबरच दुसरी एक लढाई त्याच्यामध्ये सामील. हे जे शेतकरी आहेत किंवा हे शेतकऱ्याचे मुलं आहेत, हे ज्या वेळेस त्यांचे लग्न होतात आणि त्यांना छोटे छोटे मुलं होतात, त्यांना पुन्हा शाळेत टाकण्याची वेळ येते, त्यावेळेस तुम्ही आमच्या शाळा पण खराब करून टाकली.
तुमच्या ना शाळांवर आमचा विश्वास आहे, तुमच्या ना सरकारी दवाखान्यावर आमचा विश्वास आहे, तुमच्या ना सरकारी ऑफिसवर आमचा विश्वास राहिलाय, आमचा तुमच्या कशावरच विश्वास राहिला नाही. मग तुम्ही आमचं सरकार कसं कसं? लोकशाही व्यवस्था आपल्या देशामध्ये सध्या चालू आहे आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये लोक सरकार निवडतात. पण आता अलीकडच्या काळामध्ये आम्ही निवडून एकाला देतो, सरकार दुसरंच बनतं, त्याच्यानंतर त्यांच्यात मिक्सिंग काहीतरी होते, देवाणघेवाण होत असेल किंवा काही होत असेल, ते तुमचं तुम्ही ठरवा, कारण त्याच्यामध्ये आम्ही नसतो, ते तुम्हीच करतात, आमच्या नजरेच्या आड करता तुम्ही त्या गोष्टी आणि तुमचे सरकार बदलत राहतात. मतदान आम्ही एकदाच करतो, चार चार वेळेस सरकार बदलतात भावांनो, आणि तुम्ही आमच्यासाठी काम करता असं म्हणतो. तुमचे मुलं मोठमोठ्या युनिव्हर्सिट्यामध्ये जाऊन शिकतात. आमची अवकात त्या झेडपीच्या शाळांमध्ये मुलं शिकवायची होती, त्या तुम्ही बंद करून टाकल्या, आणखी पूर्णपणे नाही आणि त्या बंद होऊ देणार नाहीत याचा आमचा प्रयत्न आहे. बंद करून टाकण्याचा तुमचा प्रयत्न आणि त्या बंद करून टाकण्याच्या प्रयत्नामध्ये तुम्ही आमचा विचारच केला नाही. देश म्हणजे काय असतो? देश म्हणजे फक्त हा जमिनीचा तुकडा नसतो भावांनो. देश म्हणजे त्या देशामध्ये राहणारे जे माणसं आहेत ना, प्रत्येक माणूस हा देश असतो. एकही माणूस या देशामध्ये राहिला नाही. सगळे जर आत्महत्या करून जर मारायचे असले ना तुम्हाला, त्याच्यानंतर जे शिल्लक राहील तो फक्त जमिनीचा तुकडा राहील आणि त्याला किंमत नसणार आहे. प्रदूषणासारख्या गोष्टी तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी वाढवल्यात, त्याचा परिणाम जास्त अवकाळी पाऊस येतोय, कधी कधी ज्या काही पाऊसच काही ठिकाणी पडत नाही आणि त्याचा परिणाम पुन्हा त्या शेतकऱ्यांना भोगावा लागतोय, त्याच गोरगरिबांना भोगावा लागतोय. शहरामध्ये राहणाऱ्या दिल्लीमध्ये हवा नाकात घ्यावा का नाही, हवा जर नाकात गेली ना तर माणसं मरतील असे रिपोर्ट येते. तीन मुलांमध्ये एक जणाचा फेफडा खराब झालाय, अशी आमच्या शहरांची स्थिती आहे. बरोबर. आपल्या नद्यांची ज्याला आपण देव्यांचे नावं देतो त्यांची स्थिती एकदा बघा आणि ज्या देशांमध्ये नद्यांना फक्त नद्याच मानतात तिथली स्थिती बघा. हे जे औषध आम्ही शेतामध्ये फवारतो हे खातो आपण कांदा भावांनो, आणि हे चार चार पाच पाच वेळा असले डोस द्यावे लागतात तेव्हा हे पिकं येतात. काय खातोय आपण त्याचा पण विचार करायला कोणी तयार नाही. जनतेसाठी सरकार असतं हे मी अगोदर म्हटलं, पण ते सरकार खरंच जनतेसाठी आहे का हा विचार करण्याची पुन्हा वेळ आली आहे. आणि मतदान करताना पुढचं आता झेडपीचं इलेक्शन आहे, त्यावेळेस यांना सगळ्यांना आपला दाखवून द्यायचं ह्या ज्या तुम्ही शाळा खराब केल्या, कारण ह्या शाळा बंद पडल्याच्या नंतर शेतकरी पहिलाच आत्महत्या करतो, त्याच्या मुलांना कुठल्या शाळेत टाकायचं, मग हे पन्नास साठ हजार रुपयावाले एक लाखापर्यंत जातील आणि आमच्या अवकात राहणार नाही. मग काय करायचं? मग आम्ही पुन्हा अशिक्षित राहायचं आणि आमच्या पिढ्याना पिढ्या पुन्हा तुमची गुलामी करणार, असं तुम्हाला करायचंय का? जर करायचं असलं तर तसं होऊ दिलं जाणार नाही याची नोंद घ्या. कारण जोपर्यंत लोक शांत असतात तोपर्यंत ठीक आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही मूर्ख बनवणं, मूर्ख बनवणं, मूर्ख बनवणं, मूर्ख बनवणं आणि त्याला पूर्ण मूर्खच समजून जाणं, पण एक दिवस कोणीतरी भेटत असतो की त्याला तुला बाबा मूर्ख बनवलं हे समजावून सांगत असतो आणि ते समजावून सांगितल्याच्या नंतर तुम्हाला पळता भुई कमी पडेल. कारण हे लोक ज्यांना तुम्ही बेरोजगार केलंय ना, तुमच्या मुलांना मी बेरोजगार केल्याशिवाय सोडणार नाहीत. तुमच्या मुलांची लायकी नसताना तुम्ही त्यांचा चेहरा मोठा करता, बॅनरवरून अख्ख्या तालुक्यात नेत्याचा मुलगा मुलगा किंवा अख्ख्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अचानक बॅनर लागतात, आम्हाला माहित होतं की हा नेत्याचा मुलगा आहे, हा नेता आता झाला, याचा कार्यकाळ संपला, याची इच्छाशक्ती संपली, हा म्हातारा झाला, आता याचा मुलगा पुन्हा आम्हाला अंगावर घ्यावा लागेल. मला शब्द वापरायचा होता ओरावर, तुम्हाला आमचे शब्द कधी कधी पसंत पडत नाही. लढायचंय, जिंकतो नाही जिंकतो माहित नाही. आज हे इथलं शेतातलं काम उरकून मी निघणार आहे नाशिकला. प्रत्येकाला विनंती आहे, ही गोष्ट प्रत्येकासाठी आहे. ज्या गोष्टी आम्हाला करायच्या त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी फायद्याच्या आहेत. एक दोन टक्के जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठी नसू शकतात फायद्याच्या, त्यांच्यासाठी तोट्याच्या असू शकतात. कारण तुमच्या ज्या आमच्या जीवावर चालणाऱ्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टींना त्यांनी फटका बसू शकतो, त्यामुळे तुम्ही नाराज होऊ शकता. परंतु जे गोरगरीब आहेत, तुम्ही प्लीज हे जात पात धर्म ह्या गोष्टी सोडा थोडे दिवस. याच्यामध्ये आपला फोडलं जाते, तोडलं जाते. नेते आता प्रचार करायला लागले तर ओबीसीचे नेते म्हणतात की ओबीसीच्या लोकांना मतदान करा, मराठा समाजाचे म्हणतात मराठा समाजाच्या लोकांना मतदान करा, चांगल्या लोकांना मतदान करा म्हणा. जर तुम्ही तसं म्हटलं नाही तर ह्या सिस्टम अशाच खराब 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 होत राहणार आणि समाजामधले काही चार पाच सहा सात आठ दहा पंधरा वीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत जास्तीत जास्त हे नेते तुम्ही बनणार आणि आमचा खराटा फिरून टाकणार तुम्ही पूर्णपणे. खराटा फिरणे म्हणजे बाजूला काढून टाकणे. खराट्याने आपण कसा कचरा काढून टाकतो ना घराच्या बाहेर, म्हणजे आमचा तुम्ही कचरा करणार. हे या महाराष्ट्रामध्ये होऊ द्यायचं नाही एवढाच उद्देश आहे आणि त्यासाठी आम्ही आंदोलनासाठी निघतोय. साथ द्या, समर्थन द्या. शक्य झालं तर नाशिकला पण या, नाही आलात तर कमीत कमी जिथं असताना तिथून आम्हाला ऊर्जा भेटन असं थोडंसं काहीतरी द्या, कारण लढल्याशिवाय काही भेटणार नाही हे मात्र निश्चित आहे. आणि जे ही प्रशिक्षणार्थी आहेत आंदोलनासाठी येणारे, पंधराशे कोटी खर्च करून जे आपला गंडवा गांडवी करण्याचा प्रयत्न चालू आहे त्याच्या विरोधात लढण्यासाठी जे येणारे, त्या सर्वांना विनंती आहे की येताना थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. स्वेटर असेल तर स्वेटर, दोन कमीत कमी दोन ड्रेस घ्या. त्याच्यानंतर अंगावर घेण्यासाठी जर काही शॉल वगैरे आपण घ्या, तिथं आपल्याला राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था आपण केलेली आहे. आणि चांगल्या पद्धतीने आपला सरकारला प्रश्न विचारायचे. ह्या वेळेस फरक फक्त एक असू शकतो की प्रश्नांची धार जरा तेज असणार आहे आणि त्याच्या समोर सरकारला टिकाव धरावा लागणार आहे. ते सरकार टिकतंय का नाही टिकत ते आपण पाहू आणि सगळेजण आपण नाशिकला जाऊ एवढंच सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.